नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत kakdichi koshimbir. त्यासाठी आपण घेतलेली आहे चार काकड्या, कढीपत्ता, जिरे, मोहरी, मिरची, हिंग, मीठ, कोथिंबीर, दही आणि आवडत असल्यास साखर. सर्वात आधी मी काकडी स्वच्छ धुवून किसणीने चांगली किसून घेतलेली आहे. सर्वात आधी आपण दही काकडीमध्ये चांगले मिक्स करून घेऊ. नंतर एका पॅनमध्ये तेल गरम झाल्यावर त्यात जिरे, मोहरी, कढीपत्ता, मिरची आणि हिंग याची फोडणी करून तयार केलेल्या मिश्रणावर टाकून घेऊ. वरून थोडी साखरही घालू. नंतर त्यात कोथिंबीर आणि मीठ घालून चांगले एकजीव करून घेऊ. आता आपली कोशिंबीर तयार झालेली आहे. सध्या बाजारात वेगवेगळ्या प्रकारच्या काकड्या आलेल्या आहेत. काकडीमध्ये पाण्याचे प्रमाण भरपूर असल्यामुळे उन्हाळ्यात ती खाल्लीच जाते. काकडीमध्ये सर्वात महत्त्वाचे क जीवनसत्व असल्यामुळे ती आपल्या शरीराला खूप गुणकारी असते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.